मनसे महिला सरसचिव सौ स्मिता ताई साळवी यांनी सुद्धा व्यासपीठावर यायची. वागळे सांस्कृतिक उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस. शाखा प्रमुख रामदासदादा साबळे यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. समितीचे सर्व सभासद कार्यकर्ते यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजपासून थोडे लांब उभे राहावे, जेणेकरून आपल्याला कार्यक्रम व्यवस्थित पाहता येईल. सर्वांना कार्यक्रम बघायचा आहे. जे फोटो काढतायत, आपल्या विभागातील सर्व मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. तसेच त्यांच्या हस्ते आपण महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करीत आहोत.
हा मध्ये कशाला जाणार? ए मित्रा, मित्रा, ए मित्रा.
मी समितीचे सभासद अक्षय यांना विनंती करतो की त्यांनी स्मिताताई साळवे यांचं इथे स्वागत करायचं आहे.
दोन मिनिट. हा, बघितलं बघितलं, म्हणून मी थांबलो. दोन मिनिट.
स्मिताताई सावळी. संग्राम पाटील यांना मी विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर येऊन श्री मनोजजी शिंदे यांचे स्वागत करायचे आहे. धन्यवाद.
त्यानंतर श्री प्रसाददादा धुमाळ यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन श्री गुरमुख सिंग सँड साहेब यांचं स्वागत करायचं आहे. सविताताई इंगवले यांना मी विनंती करतो की संगीताताई पाटील यांचं आपण स्वागत करायचं आहे. धन्यवाद. प्रसाद जाधव यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन श्री मनोहर मासवकर साहेब यांचं इथे स्वागत करायचं आहे. स्वप्नील दादा स्वप्नील दादा धुमाळ यांना विनंती करत आहे की त्यांनी रामदास दादा साबळे यांचं इथे स्वागत करायचं आहे. धन्यवाद. समितीचे सर्व सभासद, कार्यकर्ते तसेच मान्यवर यांना मी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे. मान्यवर.